हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो आहोत लोणावळ्याला. तर बरेच दिवस झालं चाललं होतं कोरीगडला जायचं आहे, तर तिकडेच आम्ही निघालो आहोत.
आता आलोय कुठेतरी, आलोय लोणावळ्यात, माहिती नाही कुठे, जागेचं नाव काय माहिती नाही, पण एवढी थंडी वाजते. बरं झालं मी हे घातलंय, तरी थंडी वाजते. आणि सगळे ढगच आहेत, इथे माणसं आहेत ती पण दिसत नाहीत बघा, इतक्या जवळचे पण.
इथे अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर इतका छान सगळं फॉगी वातावरण असं दिसत होतं. फॉग नाही आहे, हे ढगच आहेत. तर तिथे आम्ही थोडेसे रील्स वगैरे शूट केले.
आता पोहोचलो आहोत, ब्रेकफास्ट वगैरे केला, आम्ही आलो आहोत कोरीगडला आणि गर्दी फुल आहे बघा, एवढे सगळे लोक आलेत, सगळीकडे पार्किंग पार्किंग गाड्या. आता मिसळपाव खाल्ला. हा एवढा पॅच आहे ना तो थोडासा अवघड आहे आणि स्लिपरी झाली सगळीकडे.
घसरगुंडी आहे.
आता बघा सगळ्यांची कशी कसरत चालली इकडे. हे भरपूरच अवघड दिसते, सगळे घाबरतायत चढायला. इतकंच अवघड आहे पण ते खूपच अवघड आहे. काय करायचं साक्षी? जाऊ जाऊ हळूहळू, चलो. आम्ही आलो, ये. धडपडत धडपडत नाही, जास्त नाही धडपडलो, इझी होतं, कारण की ह्याच्यापेक्षा हार्ड होतं तिकडे कर्नाळ्याला. फक्त थोडं स्लिपरी असल्यामुळे अवघड आहे असं म्हणत होते. तर बघा आता छोटासाच आहे चढायचे. चला, दिंडी चालली विठ्ठलाच्या दर्शनाला.
ಯಾಕಂದ್ರೆ ಡೀಟೇಲ್ಸ್ ನೋಡಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಂತ ಕನ್ಸಿಡರ್ ಮಾಡಿ, ಯಾಕಂದರೆ ನಾನು ಹಿಮಾಲಯ ಶುರು ಮಾಡೋದು ಇದೆ ಇದೆ.
पाणी ह्याच्यात
तिकडे जायचं तिथे वर.
तिथे मी नाही जाणार,
मग कशाला आली?
नको, मी तिथे बसणार, तिथे बसणार, तिथून बघणार. इथून किती छान दिसते, मी तर इथंच बसेन.
झाडावर.
इथून किती छान दिसते.
बस बस बस, बाय.
Bye bye. आता थोडंसं चढ आहे, मग काठी पण आणली आहे, मागच्या वेळेस गेलो ट्रेकिंगला तिथून आणली होती. चला, दादा आहेत त्यांनी बघा वडाचं झाड घेऊन आलेत लावायला डोंगरावरती. तर खूप छान प्रेरणा मिळाली तुमच्याकडून. तर नेक्स्ट टाइम आम्ही येताना आम्ही पण एक एक झाड घेऊन येऊ. पायऱ्या चालू होत आहेत आता, इतका वेळ आपण असंच चालत होतो जस्ट. आता इथून स्टेप्स आहेत, चला. हे बघा अशा स्टेप्स आहेत.
जय जय महादेव महादेव महादेव.
अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. आणि इथे एक गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर आहे आणि बाजूला एक गुहा आहे ज्याला गुप्त गुहा असं नाव दिलेलं आहे. छान डोंगरामध्ये कोरलेली आहे गुहा. आणि इथे पोहोचल्यानंतर असा जोरात पाऊस सुरू झाला. पाण्याचा आवाज बघा किती छान येतोय.
किधर से जाना है? रुक तो रुका देना मेरे को. पानी चल रहा है. हाँ ले लो ले लो दीदी, थोड़ा साइड हो रहे हो.
पुढे गेल्यानंतर स्टेप्स भरपूर मोठ्या मोठ्या उंच होत्या, म्हणजे त्यामुळे थोडासा थकवा वाटत होता. इथे मी थोडं थांबले होते, जरा वेळ रेस्ट केला आणि सोबत पार्ले बिस्किट ठेवलेलं. तर एनर्जीसाठी जेव्हा तुम्ही ट्रेकिंगला वगैरे कुठेही जाताना असं बिस्किट वगैरे सोबत ठेवा, खूप फायदा होतो, इन्स्टंटली एनर्जी मिळते. वरती गेल्यानंतर हा व्ह्यू बघितला आणि सगळा थकवाच निघून गेला. किती छान बघा इथे म्हणजे एंट्रन्स आहे, प्रवेशद्वार जे आहे ते किती सुंदर आहे आणि अजूनही त्याचे दरवाजे साबूत आहेत, म्हणजे तुटले वगैरे नाहीत. मागच्या दोन्ही ट्रेक मध्ये मी गेले तेव्हा इतका मोठा असा किल्ला दिसला नाही जो इथे दिसला. किल्ल्याच्या सगळ्या बाजूंना तटबंदी होती जेणेकरून शत्रू आतमध्ये येऊ नये. तर अशा प्रकारे इतका सुंदर किल्ला हा होता. आणि इथे बघा सगळी माहिती लिहिलेली आहे. अहमदनगरचा निजाम मलिक याने हा किल्ला कधी ताब्यात घेतला, कधी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला, ही सगळी माहिती तिथे लिहिलेली आहे. तुम्ही पॉज करून वाचू शकता.
अशी थोडी पायवाट सारखा जागा आहे, चाललो होतो आम्ही तिकडून. इथून डायरेक्ट खाली अशी दरी आहे, एकदम जवळ इथेच. म्हणजे असं पुढे डोंगर वगैरे असं नाहीये, स्ट्रेट आहे खाली एकदम दरी. हा आधी मला ओरडते मम्मी सांभाळून. पण भारी वाटते इथून चालायला. व्ह्यू बघा इथे किती मस्त सगळं खाली मागून लोक येतात. हा, माझ्या मागे अशी वाट आहे, खालून पण आहे, पण इथून भारी वाटते चालायला. तसं काही फारसं असं हे नाही आहे, ऊन पण इतकं पण नाही आहे की येऊ शकत नाही. खाली तर सरळ सरळच आहे चालत यायला, गाडी लावला पासून म्हणजे चालतच सरळ, म्हणजे थोडंसं चढ वगैरे असं. आणि दोनशे ऐंशी पायऱ्या आहेत. तर मी मध्ये थांबले होते, विचार करते पुढे जायचं की नाही, पण मग हाफ अवर थांबून मग परत मी कंटिन्यू केलं आणि पोहोचले फायनली.
ढग कसे चाललेत बघा, या साईडने पण येत आहेत असे आणि त्या साईडने पण येत आहेत. मध्ये हा गड असल्यामुळे असे दोन्ही बाजूने ढग येतात आणि इकडे भेटतात मध्ये. इतका भारी व्ह्यू आहे.
हे ढगच आहे.
ढग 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 बघा कसे डोंगराला आदळून इकडे वरती येतात.
हा हा, हे ढग आहे.
इथे तोफ पण आहे बघा एक. बरेच लेक आहेत, दोन चार. आधी आणि चालेल, पुढे आयलंडवर जायचंय.
दे रे, एका दिवस चाल चालू आहे.
हम्म. इथे बघा सगळ्यांची भाताची लावणी चालू आहे. पेरणी ना भाताची, लावणी लावणी चालू आहे पा भाताची. तर आम्हाला पण ट्राय करायचंय. इकडे जवळ ये आधी. अच्छा, म्हणजे भरपूर असे घेऊन दोन चार. चला लावूया. भात काढायला पण येतं.
हो, हात काढायचा जो लावलेला.
हा, एवढं चिखलात काम करायचं म्हणजे अवघडच आहे.
पाट भरून येते पाट.
मामा, हा
मम्मी, टोपी बघ ती. ही टोपी, ती टोपी बघ.
आमची सोय असेल ना राहायची, आम्ही थांबतोय बघा महिनाभर इकडेच. तिकडून यायला लांब पडते, इथंच थांबतो आम्ही. तर बघा अशा प्रकारे आम्ही हा एक नवीन एक्सपिरियन्स देखील घेतला आणि किल्ल्यावरचा तर अनुभव खूपच छान होता. जर तुम्ही प्लॅन करत असाल तर वीक डेजमध्ये गेला तर बरं पडेल, म्हणजे तुम्हाला जास्त तिकडे गर्दी भेटणार नाही. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.